Awaj Jantecha लढा सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कांसाठी. येत्या एकतीस मे रोजी होणाऱ्या डॉक्टर तनपुरे साखर कारखाना निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सभासद व कार्यकर्त्यांची मतं जाणून घेण्यासाठी शहरातील व्यंकटेश लॉन्स इथं जनसेवा मंडळाचा मेळावा पार पडला. या मेळाव्यास बाजार समिती सभापती अरुण तनपुरे यांनी मार्गदर्शन केलं, तर मेळाव्याच्या अध्यक्षस्थानी प्रेरणा उद्योग समूहाचे अध्यक्ष सुरेश वाबळे होते. यावेळी उपस्थित सभासदांनी राहुरी बाजार समितीचे सभापती अरुण तनपुरे यांनी बाजार समितीप्रमाणे तनपुरे कारखाना चालवावा अशी मागणी केली. यावेळी बोलताना सभापती अरुण तनपुरे म्हणाले की तालुक्याचा कारखाना सुरू व्हावा हा आपला उद्देश आहे. राहुरी बाजार समितीप्रमाणे तनपुरे साखर कारखान्याचा आदर्श कारभार करू असं तनपुरे म्हणाले. बिनविरोधचा प्रस्ताव आल्यास सहकार्य करण्याचं सुतोवाच अरुण तनपुरे यांनी दिलं. प्रसंगी हर्ष तनपुरे, बाबासाहेब भिटे, रवींद्र मोरे, रवींद्र आढाव, मच्छिंद्र सोनवणे, अशोक खुरुद, अरुण ढोस, बाळासाहेब आढाव, दत्तात्रय कवाने, प्रकाश देठे, अण्णासाहेब चोथे, विजय डवले, शिवाजीराव मुसमाडे, संतोष आघाव, प्रकाश भुजाडी, विजय तमनर आदींसह सभासद कार्यकर्ते उपस्थित होते.
डॉक्टर बाबूराव बापूजी तनपुरे सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं जनसेवा मंडळाचे कार्यकर्ते, सर्व सभासद मंडळींचं मनोगत ऐकून घेण्यासाठी या ठिकाणी मेळावा आयोजित केला होता. बरेचसे सभासदांनी या ठिकाणी आपलं मनोगत त्या ठिकाणी व्यक्त केलं. कशा प्रकारे निवडणूक लढवायची किंवा जर सगळ्यांनी ठरवलं तर बिनविरोध त्या ठिकाणी निवडणूक करायची, अशा प्रकारच्या बऱ्याचशा सूचना त्या ठिकाणी आल्या आणि त्याप्रमाणे आम्ही निर्णय घेतला आहे की अठ्ठावीस तारखेपर्यंत ज्या इच्छुक उमेदवारांनी अर्ज त्या ठिकाणी आमच्या मार्फत भरावे, वीस जणांची कमिटी आम्ही त्या ठिकाणी स्थापन करणार आहोत. तो कमिटी जो निर्णय देईल त्याप्रमाणे पुढची कारवाई त्या ठिकाणी होईल. कमिटीने ठरवलं होतं बिनविरोध करायची, क्लास द्यायची, तर आपण बिनविरोध त्या ठिकाणी करणार किंवा मग निवडणूक लढवायची. आज या ठिकाणी बरेचसे या ठिकाणी सभासद आले, त्यांचाही मी मनपूर्वक आभार मानतो.
नवनवीन घडामोडी आणि सत्य बातमी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक नक्की करा.